श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे साधी सिंपल मॅगी मसाला राईस. त्यासाठी मी काय घेतलंय बघा, काय काय ते. हे मी दोन वाट्या तांदूळ घेतले आणि धुवून अर्धा तास ते मी धुवून भिजून ठेवले, पाणी काढून ठेवलंय. आता मी हे तांदूळ थोडं बाजूला ठेवते. इथे मी एक गाजर घेतलंय, पातळ असं कापून घेतलंय. हे दोन उभे कांदे चिरून घेतले आहेत. हे थोडं मका घेतलंय, एक बटाटा चिरून घेतलाय, तो पण असा लांब पातळ कापून घेतलाय आणि एक टोमॅटो आहे. इथे मी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली आहे, दोन चमचे भरून घेतले. हे थोडेसे काजू भिजून घेतले आहेत. हे मॅगी मसाला घेतला आहे. इथे दोन तेजपत्ता घेतला आहे, एक दालचिनीचा तुकडा आहे, चार लवंग आणि चार ते पाच काळी मिरी घेतले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी कुकर ठेवला आहे, तेल घालून घेते मी. एक ते दोन चमचे एवढं तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये काळी मिरी, लवंग, तेजपत्ता आणि दालचिनी घालून घेते. आता आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला कसा हलका लाल गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आता हलकासा गुलाबी रंगावर झालाय, परतून घेतला. आता त्यामध्ये आपल्याला हे आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि हिरवी मिरची, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट होती. तर दोन हिरव्या मिरच्या घालून घेते मी, मध्ये कट करून घेतले आणि ते पण आता परतून घ्यायचे. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेतली मी, दोन मिनटं परतून घेतलं कांद्यासोबत. आता त्यामध्ये एक कट करून घेतलेला टोमॅटो घालून घेते, तोही आपल्याला कांद्यासोबत शिजवून घ्यायचा आहे. इथे टोमॅटो घातला आणि तो छान असा शिजला गेला व्यवस्थित. आता आपण त्याच्यामध्ये जे भाज्या घालून घेऊ. हे गाजर घालून घेतलं आहे, असे काजू आहेत तेही घातले आहेत, हा बटाटा आहे तो घातला आणि मका आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घालून घ्या. आता भाज्या पण आपल्याला एक ते दोन मिनटं असं परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये कांद्यासोबत. इथे आता मी भाज्या पण दोन मिनटं फिरून घेतले, दोन ते तीन मिनटं असं व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे जे तांदूळ धुवून ठेवले ना तो घालून घ्यायचा आहे. तांदूळ थोडंसं परतून घेते, गॅस मीडियम करते मी. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी त्या एक चमचा भरून मीठ घालून घेतलं आहे. तोपर्यंत आपल्याला गरम पाणी करत ठेवायचं आहे बाजूला गॅसवर. इथे मीठ घातलं. इथे आता मी दोन पॅकेटं पूर्ण मॅगी मसाला घेतला, तोही घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे तांदूळ घातला आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. मी त्यात एक दोन वाट्या तांदूळ घेतलेला, त्यासाठी मी चार वाट्या पाणी गरम करत ठेवलं. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला आता हे गरम पाणी घालून घ्यायचं आहे तांदळामध्ये. गॅस आता फुल ठेवायचा, पूर्ण फास्ट करायचा, मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि
मी मिक्स करून घेतलं. वरून एक चमच्यावर तूप घालून घेते. तूप घातलं, परत एकदा मी मिक्स केलं. आता आपल्याला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या दोन शिट्या करून मी पाच मिनटं कमी गॅसवर शिजवून घेणार आहे. इथे कुकर मी बंद केला आहे आणि तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊया. आपलं कुकर थंड होतोय भात तोपर्यंत.
इथे मी
एक बीट किसून घेतलं आहे, एक गाजर घेतलं आहे. हे बीट आणि गाजर मी याच्यामध्ये घालून घेतलं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे, दही घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी मी कोथिंबीर घालते. इथे गाजर घातलं, बीट घातलं, दही, मीठ घालून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया वरून. मस्त अशी छान वाटते कोशिंबीर. इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. अर्धा चमचा राई घालून घेते. राई व्यवस्थित अशी फुटली गेली पाहिजे. इथे मी मोहरी गरम करून घेतली आहे तेलामध्ये आणि वरून घालून घेते. परत एकदा मिक्स करून घ्यायची. इथे मस्त आपली अशी गाजर बीटची कोशिंबीर तयार झाली आहे. आणि तो पण कुकर पण थंड होतोय. इथे कुकर आता थंड झाला आहे. मी कुकर उघडून बघते. मस्त छान असा आपला मॅगी मसाला राईस तयार झाला आहे. अशा प्रकारे तयार झाला आपला मस्त मॅगी मसाला राईस. करायलाही एकदम सोपा आहे, झटपट होतो. आणि त्यासोबत मी मस्त अशी गाजर बीटची कोशिंबीर केली आहे, लोणचं घेतलं आहे आणि टोमॅटो घेतलं आहे. तुम्ही काकडी, पापड काही जे पाहिजे ते घेऊ शकतात, पण खायला एकदम मस्त असा वाटतो. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.